त्याच्या कारकिर्दीच्या शिखरावर असताना पडद्यामागे असे काय घडले ज्यामुळे बटिस्ता डब्ल्यू डब्ल्यू ई सोडू शकला? दोन हजार दहामध्ये डब्ल्यू डब्ल्यू ईवर जॉन सेना आणि बटिस्ता या दोन दिग्गजांचे राज्य होते. त्या वर्षी रॉयल रंबलमध्ये दोघेही अंतिम तीनमध्ये होते, परंतु एज नी विजय मिळवला आणि वर्ल्ड हेवीवेट चॅम्पियनशिपवर आपले लक्ष केंद्रित केले. दरम्यान जॉन सेनानं एलिमिनेशन चेंबर जिंकला आणि तो नवीन डब्ल्यू डब्ल्यू ई चॅम्पियन बनला. पण मग ट्विस्ट आला. चेंबर सामन्यानंतर लगेचच मिस्टर मॅकमोहन यांनी पूर्णपणे थकलेल्या जॉन सीनाचा सामना करण्यासाठी बटिस्ताला बाहेर काढले. बटिस्ता त्याला सहज हरवले आणि नवीन डब्ल्यू डब्ल्यू ई चॅम्पियन म्हणून निघून गेला. तिथून स्पर्धा अधिकच तीव्र होत गेली. रेसलमेनिया सव्वीसमध्ये सीनानं बटिस्तानी पराभव करून विजेतेपद पुन्हा मिळवले. युद्धाचा शेवट एका क्रूर I quit सामन्यात झाला, जिथे सेना पुन्हा एकदा उभा राहिला आणि बटिस्ताला "मी क्विट" असे शब्द म्हणण्यास भाग पाडले.